महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी साहिल रामटेके. मी सध्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातल्या कवठा या गावात आहे आणि कवठा या गावाच्या थोडा काही किलोमीटर अंतरावर एक कोकणाई मातेचा मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या रस्त्याला मी उभा आहे. ह्या मंदिरामध्ये जवळपास दसऱ्याला यात्रा भरत असते. आता मी त्या जो कोकणाई मातेचा मंदिर आहे त्या मंदिराच्या जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर मी उभा आहे, बघू शकता. आता आपण म्हणतो की बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ह्या गावात विकास नाही आहे, त्या गावात विकास नाही आहे. विकास खरंच नाही आहे हे प्रत्यक्षदर्शी मी तुम्हाला News15 मराठीच्या या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आज तुम्ही बघू शकता मी ह्या ठिकाणी उभा आहे. ह्या रस्त्याची अवस्था तुम्ही बघा, ह्या रस्त्याची अवस्था बघा की कोकणाई मातेचा मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये बरेच कित्येक भक्तगण इथं भेट देत असतात. मात्र भेट देत असताना ह्याकडे हा रस्ता एवढा म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे की मी सांगू शकत नाही. आता तुम्ही बघू शकता इकडे बघा, ह्या रस्त्याची अशा पद्धतीची दुरावस्था झालेली आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहेत, तर ठिकठिकाणी खड्डे पडलेले असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. एखादा वाहन चालक ह्या रस्त्याने जाऊ शकत नाही. आता तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे, थोडासा डांबरीकरण केले असताना आता हे तुम्ही बघू शकता गड्डा, हा खड्डा पडलेला आहे. ह्या रस्त्याने समजा जर एखादा व्यक्ती गेला, एखादा प्रवासी गेला तर 100% त्याचा अपघात होणार याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे इथले स्थानिक आमदार आहेत, स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते ह्याकडे लक्ष का बरं देत नाही हा या ठिकाणचा मोठा सवाल उपस्थित होत आहे. ह्या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. इथले स्थानिक नागरिक आहेत, इथले जे काही प्रतिष्ठित नागरिक आहेत यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. तर ग्रामपंचायत कवठ्याचे उपसरपंच मॅडम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी ह्या रस्त्यासंदर्भात बोलणार आहोत. मॅडम, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव आहे सौ सरिता जगदीश लंजे, कवठा डोंगरगाव गड ग्रामपंचायत इथं मी उपसरपंच आहे.
तर हा जो कवठ्याच्या समोर समजा जो एक मंदिर आहे, तो मंदिर कशाचं आहे?
कोकणाई माता मंदिर आहे ते.
तर त्या कोकणाई माताच्या मंदिरामध्ये आम्ही बघितलं असता तिथं व्यवस्थित एक रस्ता नाही आहे, प्रत्येक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. तर मॅडम, तुम्ही ह्या अगोदर कुठंतरी तिथं पाहणी केली का?
हो, आम्ही पाहणी केली. याच्या आधी 2018, 19, 20, 20-21मध्ये तिथं आमचे ग्रामपंचायत माध्यमातून MRGS माध्यमातून मातीकामाचं काम झालं आहे तिथं.
तर आता काय वाटतं तुम्हाला, तो रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे, ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, तर तुम्ही ह्या निमित्ताने काय सांगणार आहात?
आता तिथं खडीकरण व्हावं आणि खडीकरण झाल्यानंतर तिथं डांबरिंगसुद्धा व्हावी आणि जे आपले भाविक जातात त्यांना त्रास होणार नाही आणि रोड स्वच्छ आणि व्यवस्थितरित्या यायला त्रास नको, हे व्हायला पाहिजे.
तर आता आम्ही बघितलं की प्रत्येक ठिकठिकाणी खूप मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. एखादा समजा भाविक भक्त समजा दर्शनासाठी जर गेला तर त्याचा कधीही केव्हाही अपघात होऊ शकतो. तर तुम्हाला नेमका कोणता अनुभव आला?
अनुभव म्हणजे जी नवरात्री राहते त्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात गावानी पूर्ण आपल्या दुसऱ्या जिल्ह्यातूनसुद्धा तिथं भाविक भक्त येत असतात. त्यावेळी कारण नवरात्रीमधले पावसामधलेच दिवस असतात आणि पावसामध्ये चिखल आणि गड्डा कुठं आहे हे कळूनच येत नाही आणि भक्तांना त्यांचा खूप त्रास होत आहे.
तर उपसरपंच ह्या नात्याने तुम्ही आता नेमकी काय मागणी घालणार आहात, काय तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की तिथं खडीकरण व्हावं, डांबरिंग व्हावी आणि जी आमचे नवरात्रीमध्ये जत्रा असते तिथं भक्तांसाठी आणखीसुद्धा चांगल्या चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा व्हाव्यात.
तर ह्या अगोदर कित्येकदा तरी इथून आमदार खासदार जात असतात, त्यांनी ह्याकडे लक्ष द्यायला नसावं का?
नाही, आमदार साहेबांनासुद्धा याबद्दलची माहिती आहे. आमचे किशोरभाऊ तरोणे वगैरे आहेत, त्यांनीसुद्धा आधी या कामामध्ये थोडं लक्ष दिलं होतं आणि आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातूनसुद्धा मागणी घालत असतो की रोड दुरुस्त व्हावा आणि जेणेकरून तिथलं जे पर्यटन आहे ते थोडं सौंदर्यीकरण आणि भक्तांसाठी व्यवस्थितरित्या व्हावं म्हणून.
तर आपल्यासोबत कवठा येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच मॅडम आपल्यासोबत होते. त्यांनी सांगितलं आहे की जो मंदिराकडे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला जात असताना किंवा जात असताना आणि येत असताना खूप प्रचंड नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. त्याच्यामुळे त्या रस्त्याची लवकरात लवकर लोकप्रतिनिधी आहेत किंवा संबंधित जे काही प्रतिनिधी आहेत त्यांनी त्याकडे लक्ष देऊन लवकर बांधकाम करावं अशी त्यांनी मागणी घातलेली आहे. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, कवठा, गोंदिया.